नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. जुनं घर किंवा फ्लॅट म्हणजे पुनर्विक्रीची मालमत्ता खरेदी करणं. हा निर्णय अनेकांसाठी मोठा असतो, हो ना? म्हणजे फक्त आर्थिक नाही तर भावनिक गुंतवणुकीही असते.
अगदी बरोबर. आणि नवीन घराच्या तुलनेत जुनं घर घेताना जरा जास्त चौकशी करावी लागते.
हो, त्याचा इतिहास, कागदपत्र, घराची प्रत्यक्ष स्थिती, बरंच काही तपासावं लागतं. आमच्याकडे ना याचबद्दल एक सविस्तर मार्गदर्शिका आहे. तर आज आपण त्यातून महत्त्वाचे मुद्दे समजून घेऊया. उद्देश हाच की हा व्यवहार कसा सुरक्षित करता येईल.
नक्कीच. सुरुवात कायदेशीर बाबींपासून करूया का?
हो, तेच विचारणार होतो. सगळ्यात महत्त्वाचं काय असतं? कोणती कागदपत्र पहिली बघायला हवी?
सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे टायटल डीड.
हं.
हा मालमत्तेचा मालकी हक्क दाखवणारा मुख्य दस्तऐवज. यातून मालमत्ता कोणाच्या नावावर आहे आणि तिचा आधीचा इतिहास, म्हणजे ती कोणाकोणाकडे होती, हे सगळं कळतं.
अच्छा. आणि हे बघायला हवं की ते ओरिजिनल आहे का, त्यावर काही लोन वगैरे तर नाही ना?
अगदी. त्यावर कुठलं कर्ज किंवा कायदेशीर बोजा नाही ना, हे तपासणं खूप महत्वाचं आहे.
हं.
म्हणजे भारतीय मालमत्ता हस्तांतरण कायद्यानुसार हे सगळं स्पष्ट असावं लागतं.
हं. आणि तुम्ही मगाशी बोजा म्हणालात, त्यासाठी ते एन्कमब्रन्स सर्टिफिकेट लागतं, बरोबर? ई सी ज्याला म्हणतात.
हो, ई सी म्हणजे बोजा प्रमाणपत्र. हे एक प्रकारचं मालमत्तेचं नो ड्यूज सर्टिफिकेटच समजा.
म्हणजे यातून काय नक्की कळतं?
यातून हे स्पष्ट होतं की मालमत्तेवर गेल्या काही वर्षांत, साधारणपणे बारा ते तीस वर्षांत कोणतं कर्ज, गहाणखत किंवा कायदेशीर दावा नोंदवला गेलाय की नाही.
बारा ते तीस वर्ष? एवढं मागचं का तपासतात?
कारण अनेकदा कर्जाची मुदत किंवा कायदेशीर प्रकरणांचा निकाल लागायला वेळ लागतो, म्हणून मागच्या नोंदी तपासणं सुरक्षित असतं. हे तुम्हाला सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये मिळतं.
बरं, म्हणजे ई सी झालं. अजून कायदेशीर कागदपत्रांमध्ये काय येतं? मालमत्ता कर वगैरे?
हो, मालमत्ता कराच्या पावत्या. म्हणजे कर नियमित भरला आहे की नाही हे कळतं. थकबाकी असेल तर ती नवीन मालकाला भरावी लागू शकते.
आणि सोसायटी असेल तर?
सोसायटी असेल तर तिथलं नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट म्हणजे एन ओ सी लागतं. यातून सोसायटीची काही थकबाकी नाही हे स्पष्ट होतं आणि त्यांचं हस्तांतरणाला काही ऑब्जेक्शन नाही हे पण कळतं.
ओके. आणि अजून एक ऐकलंय, भोगवटा प्रमाणपत्र किंवा ओ सी, ते काय असतं?
हो, ऑक्युपन्सी सर्टिफिकेट. हे खूप महत्वाचं आहे. याचा अर्थ स्थानिक प्रशासनाने प्रमाणित केलंय की बांधकाम नियमानुसार आणि मंजूर आराखड्याप्रमाणे झालं आहे आणि मालमत्ता राहण्यायोग्य आहे. ओसी नसेल तर कायदेशीर अडचणी येऊ शकतात आणि अनेक बँका गृहकर्जही देत नाहीत.
अरे बापरे, म्हणजे ओ सी नसेल तर मोठी रिस्क आहे.
ठीक आहे, तर ही झाली कायदेशीर कागदपत्रांची गोष्ट. पण कागद बरोबर असले तरी प्रत्यक्ष घर कसं आहे हे बघणं पण महत्वाचं आहे, नाही का?
नक्कीच, मालमत्तेची प्रत्यक्ष पाहणी खूप गरजेची आहे. नुसता रंग बघून चालत नाही.
काय काय तपासायला हवं मग? भिंती, छत?
हो, भिंतीमध्ये ओल नाही ना, कुठे भेगा पडल्या आहेत का, छत किंवा स्लॅबमधनं गळती नाही ना, फ्लोरिंगची स्थिती काय आहे, हे सगळं बारकाईनं बघावं लागतं.
आणि प्लंबिंग, इलेक्ट्रिकल वायरिंग, जुन्या घरात ते महत्वाचं ठरतं.
अगदी. विशेषतः जुन्या मालमत्तांमध्ये प्लंबिंग आणि वायरिंग जुनाट असू शकतं. ते बदलण्याचा खर्च मोठा असू शकतो. वायर जुन्या झाल्या असतील तर शॉर्ट सर्किटचा धोका असतो. नळांमधून पाणी नीट येतंय का, प्रेशर कसं आहे, हे पण तपासावं.
हम्म म्हणजे वरवरच्या सजावटीला न भुलता या गोष्टी तपासल्या पाहिजेत.
बरोबर. आणि फक्त घरातच नाही तर सोसायटीच्या सामायिक सुविधा पण बघा. म्हणजे लिफ्ट चालू आहे का, तिची देखभाल होते का, पार्किंगची काय व्यवस्था आहे, सुरक्षा कशी आहे.
हो, कारण त्याचा परिणाम नंतर आपल्या मेंटेनन्सवर आणि राहण्याच्या सोयीवर होतो.
अगदी. आणि यातून मालमत्तेची एकूण देखभाल कशी ठेवली जाते याचा अंदाज येतो.
आता जरा मालमत्तेच्या इतिहासाबद्दल बोलूया. म्हणजे नक्की काय तपासायचं?
म्हणजे सध्याचा मालक कोण आहे, त्याच्याकडे स्पष्ट मालकी हक्क आहे का, हे तर टायटल डीडमधनं कळेलच. पण मालमत्ता नक्की निवासी वापरासाठी आहे की व्यावसायिक वापरासाठी, हे स्थानिक झोनिंग नियमांनुसार तपासा. कधीकधी वापर बदललेला असतो, ज्यामुळे पुढे त्रास होऊ शकतो.
अच्छा. आणि काही कायदेशीर वाद वगैरे?
हो, मालमत्तेवर कोणताही कोर्ट कचेरीचा वाद सुरू नाही ना, याची खात्री करणं महत्वाचं आहे. कधीकधी साधी ऑनलाईन चौकशी पण काही गोष्टी समोर आणू शकते.
बरोबर. आता येऊया आर्थिक बाबींकडे. किंमत योग्य आहे की नाही हे कसं ठरवावं?
यासाठी बाजारात त्याच परिसरात तशाच प्रकारच्या इतर मालमत्तांच्या किमती काय आहेत याची तुलना करावी. पण फक्त विचारलेली किंमत बघू नका, त्यात दुरुस्तीचा संभाव्य खर्च पण मनात धरा.
हम्म, म्हणजे व्हॅल्युएशन नीट करायला हवं. आणि गृहकर्जाचं काय? जुन्या मालमत्तेसाठी काही वेगळे नियम असतात का?
हो, काही बँका जुन्या मालमत्तेच्या वयानुसार कर्जाची रक्कम किंवा मुदत ठरवतात. त्यामुळे तुमच्या बँकेकडून ते आधीच तपासून घ्या की मालमत्ता त्यांच्या निकषांमध्ये बसते का.
आणि स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन फी हे खर्च पण असतातच.
हो, तो एक मोठा खर्च असतो. स्टॅम्प ड्युटी आणि नोंदणी शुल्क राज्यानुसार बदलतं. भारतीय स्टॅम्प कायद्यानुसार हे भरणं बंधनकारक आहे, तरच खरेदी कायदेशीर होते.
या व्यतिरिक्त अजून काही छुपे खर्च?
सोसायटी असेल तर ट्रान्सफर फी असू शकते. काही वेळा एजंटचं कमिशन असतं. हे सगळे खर्च गृहीत धरून बजेट बनवावं.
बापरे, म्हणजे बरीच किचकट प्रक्रिया आहे ही. मग यात एखाद्या तज्ज्ञाची, म्हणजे वकिलाची किंवा एजंटची मदत घेणं फायद्याचं ठरतं का?
नक्कीच, कायदेशीर सल्लागार घेणं तर मी म्हणेन आवश्यकच आहे.
ते कागदपत्रांची सखोल तपासणी करून तुम्हाला संभाव्य धोक्यांपासून वाचवू शकतात. म्हणजे ते तुमच्यासाठी एक प्रकारचं सेफ्टी नेट तयार करतात. कायद्याचं पालन, जसं की भारतीय करार कायदा वगैरे, व्यवस्थित होतंय की नाही हे ते पाहतात.
आणि रिअल इस्टेट एजंट?
एजंट तुम्हाला परिसराची, किमतीची चांगली माहिती देऊ शकतो, वाटाघाटी करायला मदत करू शकतो. पण पण हे लक्षात ठेवावं की एजंट कधीकधी दोन्ही बाजूंकडून, म्हणजे विक्रेता आणि खरेदीदार दोघांकडून काम करत असतो.
पण काय?
त्यामुळे कायदेशीर सल्ला स्वतंत्रपणे घेणं नेहमी चांगलं.
हम्म, हे महत्वाचं आहे. म्हणजे एजंट माहितीसाठी ठीक, पण कायदेशीर तपासणीसाठी वकील हवा.
अगदी.
तर आजच्या चर्चेतून आपण पाहिलं की जुनं घर किंवा फ्लॅट घेताना काय काय महत्वाचं आहे. म्हणजे कायदेशीर कागदपत्र, जसे की title deed, E C, N O C, O C.
हो, घराची प्रत्यक्ष पाहणी, त्यातले छुपे दोष शोधणं,
मालमत्तेचा इतिहास आणि त्यावर काही वाद नाही ना हे तपासणं,
योग्य किंमत ठरवणं, स्टॅम्प ड्युटी सारखे अतिरिक्त खर्च लक्षात घेणं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तज्ज्ञांची, विशेषतः कायदेशीर सल्लागाराची मदत घेणं.
बरोबर. ही सगळी काळजी घेतली तर पुनर्विक्रीची मालमत्ता नक्कीच एक चांगली आणि सुरक्षित गुंतवणूक ठरू शकते.
अगदी.
आणि जाता जाता एक विचार, आपण घर घेताना कागदपत्र, बांधकाम यावर लक्ष देतोच, पण त्या घराचा शेजार कसा आहे, परिसरातील सामाजिक वातावरण कसं आहे आणि भविष्यात त्या भागात काय विकासकामं होऊ शकतात, म्हणजे समजा एखादा मोठा रस्ता किंवा मेट्रो लाईन येणार असेल तर त्याचा मालमत्तेच्या किमतीवर आणि राहणीमानावर काय परिणाम होईल ह्याचा विचार करणं किती महत्वाचं आहे, नाही का?
खरंय. मालमत्तेसोबत तिच्या भविष्याचाही वेध घ्यायला हवा. छान मुद्दा मांडलात. यावर नक्की विचार करायला हवा.